ताणली आहे बंदूक इथं प्रबुद्ध नगर मध्ये. हे उमेदवार आहे प्रबुद्ध नगरला, समाधान आयरनवर ताणली यांनी बंदूक. हा पोरगा जो बंदूक ताणणारा, ही बंदूक आहे, हे ताणत होते समाधान आयरनवर. हा तो पोरगा.
चल चल चल, पायावर पाय टाक, हा धरून ठेव.
हे समाधान आयरे, हे लोक आहे जे त्यांचे साथी समर्थक कोण येते त्याचे, हे लोक आहेत ते, हे पोरं हे साथी आहे त्याचे, हे म्हणताय त्याला सोडा, काय ते बसून बघू.
गागू नको तू, गागू नको. 2 मिनिटं मी एक पोलिसांना फोन करतोय, थोडा मला 2 मिनिटं लाईव्ह बंद होईल. आले का पोलीस?
पोलीस कुठे आहे? पोलीस कुठे आहे?
हा तर धर रे फोन, धर रे.
हा धरला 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 धरला.
माझ्यावर ही काय ही बंदूक, ही बंदूक ताणली माझ्यावर, फायटर आणि बंदूक माझ्यावर ताणली. मी त्याला म्हटलं शिव्या नको देऊ, मादर चोदला, शिव्या नको देऊ. माझ्या पुतणीचा वाढदिवस होता, माझ्या पुतणीचा वाढदिवस होता म्हणून आलो भाऊ, शिव्या देऊ नको चौकात. तर तू कोण? माझ्या थोबाडीत मारली त्याने, माझ्या थोबाडीत मारली, माझ्या थोबाडीत मारली त्यांनी. ते माझ्या
मेरी चावी तुट गई, कहाँ गई मेरी चावी? हाँ एक सौ की चावी टूट गई, टूट गई टूट गई.
पण हे ना की आगलो की
नहीं ना वो टूटे ना.
हा गिरी होणे देखील
ये
नाही भेटले. बंदूक नेली ना पुढं. कोण आहे बँचोत बंदूक उगार राहिले
गाडी गाडीचे देणे का कर.
काचावर? नाही, हे गाडीत जाऊन बसा कोणतरी. ए जा गाडीत जाऊन बसा.
बाकीचे.
काका त्यांना सांग कोण आहे बँचो त्याच्या आईचा टन्ना. आणि हे लोंढे गटवाले ते पोरं होते बरं का सगळे, त्यांच्या याला हे होते ना, बंदूक ताणू राहिले उमेदवारांवर. ही प्रबुद्ध नगर,
प्रबुद्ध नगर मध्ये लहान लहान पोरं बंदूक घेऊन फिरू राहिले, त्याला कोणाचं पाठबळ आहे? काही लक्षात ठेव, दहशत बंदूक तुमच्या नारळाची बंदूक आहे, ध्यानात ठेव.
नारळाची बंदूक आहे,
हा एक लक्षात ठेवा, त्याला जमा, ध्यानात ठेवा, दहशत चालणार नाही, दहशत चालणार नाही.
बंदूक प्रबुद्ध नगर मध्ये बंदूक.
हा मी माझ्या पुतणीच्या वाढदिवसाला आलो, फक्त शिवीगाळ करू नको म्हटलो त्याला, शिवीगाळ करू नको म्हटलो तर तो बंदूक काढू राहिला माझ्यावर. मग नारळाचे लोक वाचवायला येते का त्याला? हा ते आईचा दाना तिथे.
हो.
तर याच्या बरोबर आहे ना, कमीत कमी 10-12 जण होते.
सगळ्यांचे व्हिडिओ काढलेले, सगळे नारळाचे होते.
शिव्या देत. मी त्यांना म्हटलं शिवी नको देऊ, मी माझ्या पुतणीच्या वाढदिवसाला आलोय. तर लगेच नाही का त्यांनी मला बंदूक काढली आई घाल्यानी,
सगळ्यांना अण्णा.
तुम्ही आले लगेच पळाले ते.
माझं बांधलेलं असं वडून घेतलं सगळं पोट.
हॅलो, बोल ना.
हा, आणि सगळ्या नाही का ते नारळ लावलेले पोर आले होते बरं का वाचवायला.
सगळ्यांचे व्हिडिओ आहे आमच्याकडं, लाईव्ह आहे आमचा Facebook ला.
ते काय सांगताय, तुझं काय चालू आहे?
हा, तू मध्ये बोलू नको, तू मध्ये बोलू नको, तू मध्ये बोलू नको, तू मध्ये बोलू नको, मी बोलतोय.
प्रत्येक ठिकाणी राजकारण नाही करत. जरा शांत बस ना.
तिच्या आईचा दाना तिच्या. हा, माझ्यावर बंदूक ताणतो काय? कोणी दिली रे बंदूक तुझ्याकडं मला मारायला?
तुमच्या आहे का हातात दिले ना बंदूक?
हा, बंदूक कोणी दिली? याच्या बरोबर कमीत कमी 10-15 पोरं होते तिथं, आणि त्यांनी नारळाचा सिम्बॉल लावलं होतं खिशाला. त्याला विचार आई घालायला.
चल, तुम्ही जाऊ द्या. हाय मिळते, जाऊ दे, तुम्ही चला.
हा, येतो येतो. तुझ्या आईचा दाना झोपतो, तुझ्या आईला झोप. चला जातो ना, चला.
हा.
ती चावी हरवली ना तुझी, तुटली ना, दुसरी चावी आण घरून आणि जा पटकन.
हा, तुटले. हा, लगेच.
चल.
हा फोन घ्या, तुमचा फोन, तुमचा फोन तुमच्या.
हा, हा माझा फोन. हे बघा, त्याच्याबरोबर कमीत कमी 10-15 पोरं होते. मला प्रत्येकाचं नाव माहित नाहीये, सगळे नाव त्याला विचारा.
Sir, Jain sir.
हा, बंदूक ताणतो काय माझ्यावर?
Sir, sir,
लोकांना घाबरवण्याचा प्रयत्न आहे, ते नकली असो का काय असो.
sir, sir, sir.
तो पिंट्या गोवर्धनेचा पोरगा माझ्यावर बंदूक ताणू राहिला. हा, त्याला म्हटलं भाऊ आम्ही नाही का बड्डेला आलोय, तू इथं शिवीगाळ करू नको, पै पाहुणे, माझ्या पुतणीचा वाढदिवस आहे. आणि तो म्हणतो माझा चौक आहे.
तुम्ही पहिला पोलीस स्टेशनला जा, नंतर सभा घ्या.
हा, सगळ्यांनी ध्यानात ठेवा, दहशत पसरवणारे लोक.
जा पहिला.
हा, ओला घेऊन या, ओला.
तुम्ही इकडे या खाली.
तुझा मी बघतो, मी येतो गाडी. ती चावी तोडली तिथं, तिथं पडेल असेल तुकड्याचं पाय. भेटली का? 12 जानेवारीला पुतणीचा वाढदिवस राहतो. म्हटलं आता ह्याच्या रॅली संपली तर जाऊ.
हो अण्णा, चला, तुमची गाडी बोलवून घ्या खाली, चला बोलवा.
2 मिनिटं बोलवतो. पण इथं नाही का 10-15 पोरं पोलीस आले म्हणून पळाले.
पहिले एक ए पैलवान, जा ना बाबा, कशाला यार तुम्ही.
एकाची दहशत संपत नाही तर दुसऱ्यांची लगेच चालू पोरांची. मी लाईव्ह बंद करतोय, मी चालू केला नव्हता, मुलांनी चालू.